जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही परत ग्राउंडवर आहोत आणि ग्राउंडवर आपण बघत असाल की गर्दी वाढत आहे. आता थोड्याच वेळामध्ये गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधनाला सुरुवात होत आहे. हे वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक संविधान सन्मान सभेला आलेले आहेत. हे माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही की हे स्टेज आहे आणि स्टेजवरती आता गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधनाला सुरुवात होत आहे. इकडे हे वेगवेगळ्या समता सैनिक दल आहे. इकडे पिंपरी चिंचवड शहरातून आलेले हे सगळे कार्यकर्ते. इकडे हे आपण बघू शकतो, इकडे स्टेजचा हा आणि इथे पिंपरी चिंचवड शहरातून हे आलेले कार्यकर्ते आहेत. हे विनोदजी गायकवाड आहेत, पिंपरी चिंचवड शहराचे युवक अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबतची ही सगळी टीम. आणि आपण आता बघतोय की या ठिकाणी प्रबोधनाच्या माध्यमातून गीत गायनाला सुरुवात होत आहे. गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधन होत आहे. शाहीर शीतल साठे यांच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपण बघतोय की ह्या संपूर्ण खुर्च्या ज्या आहेत या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत. प्रचंड असा स्टेज आहे आणि फार सगळे ग्राउंड हे चेअरनी व्यापलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या परिसरातून लोक या ठिकाणी येत आहेत. काही येण्याच्या मार्गावर आहेत आणि आत्ता गीत गायनाच्या माध्यमातून शाहीर शीतल साठे यांच्या प्रबोधनाला सुरुवात होत आहे. वेळोवेळी आम्ही तुम्हाला इथलं चित्र दाखवणारच आहोत आणि आम्ही थेट ग्राउंडवरून तुम्हाला दाखवतोय की सध्या ग्राउंडवर काय सुरू आहे. आपण बघू शकतो, स्टेजवरती शीतल साठे यांच्या शायरीला सुरुवात होत आहे आणि हे थोड्याच वेळामध्ये त्यांची शायरी सुरुवात होणार आहे.